करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर, सांगली आणि सातारा याबरोबर काही प्रमाणात सोलापूर हे जिल्हे महायुतीच्या दृष्टीनं अतिशय लाभदायक ठरताना दिसत आहेत. इकडं महाविकास आघाडीला रोज एक खिंडार पडताना दिसत आहेत, कारण आता भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तिघांनीही जोरदार इनकमिंग सुरू केलेलं आहे. त्यामुळं अनेकांना आपल्या पक्षात घेण्यासाठी महायुतीमधीलच पक्षामध्ये मोठं युद्ध सुरू झालेलं आहे. एखाद्या संघटनेच्या किंवा महा महाविकास आघाडीच्या एखाद्या नेत्याला आपल्या पक्षात घेतलं की लगेच दुसऱ्या दिवशी दुसरा पक्ष आणखीन एक कुणाला तरी घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून अखेर सांगली जिल्ह्यात आणखीन एक काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. मिरज काँग्रेसला काँग्रेसचं जे त्यांनी विधानसभेचं तिकीट मागितलेले मोहन वनखंडे जे काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष होते, त्यांनी आता थेट शिवसेना एकनाथ शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीत त्यांना काँग्रेसचं तिकीट पाहिजे होतं. पूर्वी ते भाजपमध्ये होते आणि अनुसूचित जाती जमाती या संघटनेचे उपाध्यक्ष होते. याशिवाय माजी मंत्री सुरेश खाडे यांचे स्वीय सहाय्यक होते. मिरज विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या तिकिटासाठी त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण ऐनवेळी हे तिकीट शिवसेनेला गेलं, त्यामुळे त्यांना तिकीट मिळालं नाही. तेव्हापासून ते महायुतीच्या वाटेवर होते आणि अखेर त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. हा काँग्रेसला आणखीन एक धक्का आहे. यापूर्वीच राष्ट्रवादी अजित पवार गटात चार माजी आमदारांनी प्रवेश केला होता. याशिवाय शिंदे गटात उबाठाचे जिल्हा प्रमुख संजय विभूते, याशिवाय डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्यासह अनेकांनी प्रवेश केला होता. यामुळे आता एकूणच प्रवेशाची संख्या वाढत आहे महायुतीमध्ये आणि आणखीन एक हा धक्का महायुतीला बसलेला आहे, कारण चार जून रोजी महाधुरळा चॅनेलवर मोहन वनखंडे हे महायुतीत जाणार अशी बातमी दिली होती आणि महाधुरळाची एकोणसत्तरावी बातमी आज खरी ठरलेली आहे. वनखंडे यांनी मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत सुहास बाबर यांच्या पुढाकारानं थेट महायुतीमध्ये म्हणजे शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. यामुळं सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीला आणखीन एक मोठा धक्का बसलेला आहे. एकावर एक धक्के बसत यापूर्वीच जयश्रीताई पाटील यांनी थेट भाजप प्रवेश केला होता. आणखीन अनेक प्रवेश आता सुरू आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता खासदार विशाल पाटील नेमकी काय भूमिका घेणार पक्ष वाचवण्यासाठी याची आता उत्सुकता लागलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शरद पवार गटाची ताकद तिकडे कमी आहे, शिवसेना उबाठा गटाची ताकद ही मर्यादित आहे. खासदार आणि आमदार असल्यामुळं काँग्रेसची काही प्रमाणात ताकद सांगली जिल्ह्यात आहे. पण एक एक करत महायुतीतले अनेक नेते इतरांना, महाविकास आघाडीच्या नेत्यांना आपल्या जाळ्यात ओढत आहेत. त्यामुळं आगामी चार वर्षात आणखी कुठे किती धक्के बसणार? लवकरच महापालिका जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी काही प्रवेश होण्याची चिन्हे आहेत. आणखीन एक माजी आमदार नितीन शिंदे यांनाही आपल्या पक्षात घेण्यासाठी शिंदे गटाचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं आणखी तो धक्का कोणाला बसणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाधुरळाची एकोणसत्तरावी बातमी खरी ठरलेली आहे. मोहन वनखंडे हे महायुतीत जाणार अशी बातमी चार जूनला दिली होती, ती बातमी अखेर खरी ठरलेली आहे. अशाच बातम्या आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.